एव्हरीवन, Adishree Recipesमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे. आज आपण ना एकतर एकादशी स्पेशल बटाट्याचा काचऱ्या बनवतोय, त्याही झटपट होणाऱ्या. तर बघा इथे मी दोन बटाटे घेतलेत. बटाटे आपल्याला छान धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि स्लाइस करून घ्यायचे आहेत. आता इथे स्लाइस केलेल्या बटाट्याच्या काचऱ्या, बटाट्याचे जे काप केलेत ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर अगदी बेसिक मसाल्यांमध्ये एकदम झटपट ही एकादशी स्पेशल बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी तयार होते. इथे बघा मी अशा स्लाइस केल्या, थोड्याशा जाडसर ठेवायच्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये उपवासाचा लाल तिखट घालायचा आहे. आता हे उपवासाचं लाल तिखट जर तुमच्याकडे नसेल, काही लाल मिरच्या असतात त्या मिक्सरला बारीक वाटून उपवासाचं लाल तिखट ते आपण वापरतो. जर नसेल तर मिरची, हिरवी मिरची तुम्ही बारीक मिक्सरला बारीक करून ती जरी घातली, आलं, मिरची, कोथिंबिरीची पेस्ट तरी काही नाही, खूप छान लागतात. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला वरचं जे कोटिंग करायचं आहे त्यासाठी मी इथे भगर घेतली आहे. अर्धी वाटी भगर, साधारण चार चमचे भगर मिक्सरला बारीक जाडसर अशी वाटून घ्यायची. जसं रवाळ टेक्स्चर असतं ना, रव्याचं टेक्स्चर, त्याप्रमाणे आपल्याला ती वाटून घ्यायची. त्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं उपवासाचं लाल तिखट घालायचं. आणि त्यानंतर ह्या बटाट्याच्या काप आहेत, बटाट्याचे फोडी आहेत, त्या अशा छान दोन्ही बाजूनी कोट करून घ्यायच्या. इथे बघा आता सगळ्या फोडी छान बटाट्याला आपण मस्त कोटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की या बटाट्याचे काचऱ्या, बटाट्याचे काप आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचेत. मंद आचेवर याला छान दोन्ही बाजूनी खरपूस असं तळून घ्यायचंय आपल्याला. अगदी कुरकुरीत लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. तुम्ही झाकण ठेवा जेणेकरून झटपट तयार होतील आणि वाफ निघेल. तोपर्यंत बघा इथे आमचे बाळराजे उठून आले, झोपेतून उठून आलेले आहेत. आई काहीतरी खाऊ दे आणि त्याला बटाट्याच्या या काचऱ्या खायच्या होत्या. मी त्याला म्हटलं तू बनाना खाऊन घे, नाही मला हाच खाऊ दे, अशी त्याची मस्ती चालली होती. मी त्याला म्हटलं सगळ्यांना हाय बोला, तर छान हाय बोलत होता. अशा पद्धतीने चला चालायचं आता. तसं माझं बाळ खूप समजूतदार आहे, खूप छान खेळतं आणि आज आईने साडी नेसली आहे तर त्याला खूप जास्त विशेष वाटत होतं की नक्की काय आहे. तो खूपच कौतुकाने बघत होता. तर तो आता खेळायला गेलेला आहे. तर बघा इथे आपल्या एका बाजूनी छान काचऱ्या वाफललेल्या आहेत. आता उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनीही छान वाफलून घ्यायचं आहे. उपवासाच्या दिवशी ना अगदी काही खूप जास्त करण्याची इच्छा नसते, झटपट होणारं काहीतरी आपल्याला हवं असतं. तर तुम्ही या झटपट होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या करून बघा. आता बघा एका बाजूनी छान भाजल्या गेल्यात, कुरकुरीत झाल्या होत्या अगदी, वरून पण छान वाफलल्या गेल्यात. उलटून दुसऱ्या बाजूनी खरपूस भाजून घ्यायच्या.
आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने किती भन्नाट त्याच्यावर भगर जी आपण बारीक केली होती त्याचं बघा किती रव्यासारखं एकदम छान कोटिंग आलेलं आहे, एकदम छान मस्त कोटिंग आलेलं आहे. आता दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीने मस्त खरपूस अशा या काचऱ्या गर छान भाजून घ्यायच्यात आपल्याला. आणि इथे आपल्या परफेक्ट अशा काचऱ्या मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस भाजल्या गेल्यात, शिजले पण गेल्यात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी भन्नाट झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्या इथे उपवासाच्या अगदी झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तर आता तुम्ही तुम्हाला मी दाखवते, बघा अगदी जवळून दाखवते किती एकदम खरपूस अशा कुरकुरीत बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार झाल्या होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी हा पहिलाच व्हिडिओ केलेला आहे कॅमेरा फेस करून, मलाही खूप ग गोष्टी माहीत नाही आहेत, तर काही जर गोष्टी चुकत असतील तर मला त्याही कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर त्याही सांगा. तर इथे आपल्या उपवासाच्या झटपट बनवलेल्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.